नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपण आज सानपाडा या ठिकाणी आहे आणि आपण इथे भेटणार आहोत ॲडव्होकेट अजिंक्य भोसले साहेब आणि यांच्याकडून आपण आज जाणून घेणार आहोत संपूर्णतः सुरक्षा रक्षक मंडळाविषयी माहिती, सुरक्षा रक्षकांचे प्रश्न जे आहेत त्याच्याविषयी माहिती. आता सा जर ॲड ॲडव्होकेट अजिंक्य भोसले साहेब यांच्याकडून जाणून घेणारच आहोत की आपण भरती प्रक्रिया सध्या कशा पद्धतीनं सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ठप्प आहे, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात का ठप्प आहे भरती प्रक्रिया आणि ती वा का सुरक्षा रक्षकांची झाली नाही, आपण लिमिटेडच तेवढे का राहिलो आहोत, याच्याविषयी त्यांच्याकडून जाणून घेऊया. जो सत्तावीस मार्चचा जी आर आहे त्याच्याविषयी आणि जे आत्ता युनिट आपले जात आहेत त्याच्यामध्ये महामंडळाचा शिरकाव, प्रायव्हेट सुरक्षा रक्षक एजन्सीचा शिरकाव ह्या कशा पद्धतीने चालू आहे, मग कायद्याची अंमलबजावणी का होत नाही आहे, हे संपूर्णतः माहिती घेऊया. महामंडळाचा हस्तक्षेप तर कोल्हापूरमधलं आपल्याला माहितीच आहे की कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी त्यांनी त्याच्यावरती कसं काय पाबंदी लावली, कोणत्या गोष्टी कोर्टामध्ये गेल्यानंतर कसं काय राहिलं. आणि तद्वतच एक आता उदाहरण म्हणजे नवीन आहे की Powai I I T Powai I I टीमधलं जे उदाहरण आहे ते आपलं जवळजवळ दोनशे अडीचशे सुरक्षा रक्षक, महिला सुरक्षा रक्षक म्हणून काम करतात, तर ते सुद्धा युनिट त्या ठिकाणी जाण्याच्या कतारवरती आहे. त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की सुरक्षा रक्षकांनी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, संघटना कशा पद्धतीने काम करते, या संपूर्णतः माहिती. आणि हो, तुम्ही म्हणतच असाल की साहेब ते किमान वेतनाचं पण विचारा की साहेब, तेवढं तोही प्रश्न विचारूया, किमान वेतनाचं काय झालं, सुरक्षा रक्षकांना सन्मानजनक जो पगार आहे तो पगार मिळाला पाहिजे, या संपूर्णतः गोष्टी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आणि म्हणूनच आपण पहिलं स्वागत करूया अजिंक्य भोसले साहेब यांचं आणि व्हिडिओला त्यांच्याकडून सुरुवात करूया, एक एक प्रश्न घेऊन त्यांच्याकडून सुरुवात करूया. साहेब, सध्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये महामंडळाचा हस्तक्षेप आहेच, नमस्कार. आणि सुरक्षा रक्षक मंडळाच्या कायद्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने चालू आहे आणि सध्या मंडळामध्ये आणि शासनाच्या सगळ्या हस्तक्षेप या सगळ्या काही गोष्टी कशा चालू आहेत आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षा रक्षकांनी काय केलं पाहिजे?
आता सध्या मंडळाची परिस्थिती आपण बघितली तर शासनाने एक जी आर काढला आहे. तो जी आर काढत असताना शासनाने कुठल्या संघटनेला विचाराधीन घेतलं नाही सत्तावीस मार्चचा, परंतु आपण ती गोष्ट माननीय कामगार मंत्री महोदयांच्या लक्षात आणून दिली.
सत्तावीस मार्चचा.
त्यात त्याने सहकार्य करतो अशी भूमिका त्याने आम्हाला स्पष्ट केली आणि त्या अनुषंगाने त्याने मदत देखील केली आपल्याला की आपण कुठल्या पद्धतीने बाबा ह्यांचं म्हणणं ऐकून घेतलं त्याने आपलं आणि त्यातून काय त्रुटी आहेत ते त्रुटी शंभर टक्के शासन दूर करून व्यवस्थित सुधारित जी आर शासन काढेल असं साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं. आणि त्यामुळे आता येणाऱ्या भविष्य काळामध्ये जो तुटवडा सुरक्षा रक्षकांचा पडलेला आहे, अख्ख्या महाराष्ट्रात सुरक्षा रक्षकांची गरज आहे, सुरक्षा रक्षक प्रत्येक कंपनी मागते पण आपण देऊ शकत नाही नवीन जी आरप्रमाणे. ही गोष्ट माननीय मंत्री मोदयांच्या आणि त्यांच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आलेली आहे. त्यामुळे त्या बाबतीत त्याने पॉझिटिव्ह भूमिका दाखवून येत्या काळात लवकरात लवकर जी आर बदलून त्या संदर्भात लवकरच निर्णय घेतील असं त्याने सांगितलेलं आहे आपल्याला.
हा नाही, तरी पण आता जे युनिट आता चाललेले आहे तर तिथे महामंडळाचा हस्तक्षेप होतोय आणि प्रायव्हेटेशनचा पण हस्तक्षेप होतोय, कायद्याची अंमलबजावणी होत नाही, या संदर्भामध्ये थोडं.
बरोबर. मी आपल्याला सांगू इच्छितो की प्रायव्हेटचं जिथे अतिक्रमण होतं आहे हा मुळात कायदाच भोसले साहेबांनी केला होता की जि जिथे जिथे ठेकेदारचे सुरक्षा रक्षक काम करत आहेत, ज्यांच्यावर अन्याय होतो आहे त्यांना मंडळात नोंदीत करून घेण्याबद्दल हा मूळ कायदा, म्हणजे प्रायव्हेटच्या विरोधात तर आपण लढतोच आहे आणि तो आपला लढा आयुष्यभर राहणारच आहे.
हम्म.
जिकडे जिकडे ठेकेदारचे सुरक्षा रक्षक आहेत ज्यांच्यावर अन्याय होतो आहे किंवा जिकडे बोर्डाचे गार्ड आहेत, जिकडे ठेकेदारचे गार्ड एंट्री करत आहेत किंवा ठेकेदार तिकडे एंट्री करतो आहे त्या ठिकाणी आपला लढा हा चालूच राहणार आहे, त्याबद्दल काहीच वाद नाही. पण राहिला विषय हा महामंडळाचा, हा शासनानेच आपल्यावरती एक भार टाकल्यासारखा विषय झालेला आहे.
अतिरिक्त भार टाकला. हां.
आणि परिस्थिती अशी की ते मंडळ नवीन असल्या कारणाने लोकांना काय वाटतं, कंपनीला काय दिसायला दिसतं, नवीन जवान आपल्याला भेटतात, नवीन पोरं, यंग पोरं आपल्याला भेटतात. पण आमचा सुरक्षा रक्षक जो अख्खा परिवार घेऊन मुंबईत राहत असतो, अख्खा परिवार त्याला सांभाळायचा असतो, अख्खा परिवार घेऊन तो मुंबईत राहत असतो, त्याला परिवाराची देखभाल, बरं त्याचं वय देखील झालेलं आहे, तो काय आता आमचा सुरक्षा रक्षक काय एकवीस वर्षाचा राहिलेला नाही का बावीस वर्षाचा राहिलेला नाही. हे हे आपल्या मंडळाला अनेक वर्ष झालेली आहेत, पंचवीस सव्वीस पन्नास, म्हणजे आपण पंचवीस वर्षाच्या वर जाऊन अनेक आपल्याला मंडळाला प्रचंड वर्ष झालेली आहेत.
हो.
त्यांचं मंडळ हे आत्ता जन्माला आहे, त्यामुळे त्यांना काय वाटतं की आपल्याला यंग पोरं भेटतात.
हम्म.
भविष्यात सुद्धा महामंडळाची हीच परिस्थिती, त्यांची लोकं भविष्यात जे ड्युट्या करत राहणार त्यांची ही परिस्थिती होणार आहे.
हम्म.
पण आपल्याला त्यांचा फार मोठा त्रास आता व्हायला लागला आहे महामंडळाचा. तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, प्रत्येक युनिटच्या सुरक्षा रक्षकांनी जागृत राहिलं पाहिजे. त्याने एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपला कायदा त्यांच्या कायद्यापेक्षा श्रेष्ठ आहे.
हम्म.
आपला कायदा हा त्यांच्या आधी आलेला असून आपल्या कायद्यात खूप चांगल्या तरतुदी आहेत, पण आपल्या सुरक्षा रक्षकांना त्या तरतुदी माहिती नाही.
तरतुदी आहेत. हम्म.
आपला सुरक्षा रक्षक संघटनेशी निगडीत नसल्याकारणाने, संघटनेकडे येत नसल्याकारणाने आणि त्यांना त्यातली काही माहिती नसल्याकारणाने आपले बिचारे जे सुरक्षा रक्षक आहेत ते चलबिचल होतात.
संलग्न.
त्यांना कळत नाही आता महामंडळ येते म्हणजे आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, त्यांना गाईड करणारा कोण एवढा व्यक्ती नसतो.
हम्म.
त्यामुळे अशीच असाच एक प्रकार कोल्हापूर महालक्ष्मी मंदिरातही घडला होता.
कोल्हापूरच. हम्म, हम्म.
कोल्हापूर महालक्ष्मी मंदिरात ते सर्व सुरक्षा रक्षक हे आपल्या संघटनेचे सभासद होते, कारण की ठेकेदारपासून त्यांना मंडळात नोंदणी करायची प्रक्रियाच आपल्या संघटनेमार्फत, भोसले साहेबांच्या संघटनेमार्फत आपण केली होती.
बरं.
त्यामुळे भविष्यात त्यांच्यावर महामंडळाचं संकट आलं तर ते लगेच आपल्याकडे धावून आले आणि आपल्या आपण लगेच उच्च न्यायालयाकडे धाव घेतली आणि उच्च न्यायालयाकडे धाव घेतल्यानंतर उच्च न्यायालयाने एवढं सांगितलं की बंदूकधारी सुरक्षा रक्षक तुम्हाला घ्यायचे असतील तुम्ही महामंडळाकडनं घ्या आणि जे नॉर्मल आपले सुरक्षा रक्षक आहेत ते तुम्हाला सुरक्षा रक्षक मंडळाकडनं घ्यावे लागते.
हम्म.
एवढी चांगली ऑर्डर उच्च न्यायालयाने आपल्या बाजूने मांडली. यासाठी काय लागतं? यासाठी सुरक्षा रक्षकांची जागृती लागते, यासाठी सुरक्षा रक्षकांनी अलर्ट राहावं लागतं आणि संघटनेशी एकनिष्ठ राहिल्यानंतर त्याचं फळ कसं भेटतं. आज आम्ही ते जे कोल्हापूर महालक्ष्मी मंदिरात आम्ही जे हायकोर्टाची ऑर्डर घेतली त्या ऑर्डरला आज जवळपास अडीच वर्ष झाले. अडीच वर्षापूर्वी आपल्या सुरक्षा रक्षकांना ते काढणार होते, दुसऱ्या दिवशी त्यांना काढणार होते, पण आपण कोर्टात धाव घेतल्यानंतर आज अडीच ते तीन वर्ष ते तिकडे काम करतात. हे कशामुळे? त्यांच्या एकजुटीमुळे, त्यांच्या जागृतीमुळे.
पण त्याच्याविरोधात जिल्हा कलेक्टर ते, ते पण सांगा, ते पण माहिती आहेत की आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ आणि महामंडळाच्या बाजूने कोण होतं हे पण थोडंसं माहिती असणं जरुरीच आहे सर्वांना.
तुम्हाला आता तुम्ही सांगे विचारलं म्हणून सांगतो की आपल्या विरोधात तिकडचे स्थानिक कलेक्टर वगैरे, मग तिकडचे ठराविक तिकडचे नेते, ह्यांचं एकच होतं की सुरक्षा मंडळाचे सुरक्षा सुरक्षा रक्षक तिकडनं तुम्ही काढा.
आणि महामंडळाचे घ्या.
मग तिकडचे कलेक्टर बिलेक्टर सगळे आपल्या विरोधात.
हो,
सुरक्षा रक्षक एकच होतं की साहेब आता सगळे आपल्या विरोधात असल्यामुळे आपण लढायचं कसं?
लढाईत कसं.
मी बोललो तुम्ही माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे तसाच विश्वास कायम राहू दे. ठेकेदारकडनं काम करत असताना आपण जेव्हा बोर्डात नोंदीत व्हायला गेलो तेव्हा महालक्ष्मी मंदिर हे ट्रस्ट होतं, ट्रस्टला आपला कायदा लागू नव्हता पूर्वीचा, तरी मी त्यांनी आपल्यावर आणि नंदाताईंवर जो विश्वास ठेवला त्या विश्वासावरती सार्थ करत आपण त्यांना मंडळात नोंदीत करून तिकडे कामाला लावलं.
हम्म, पूर्वीच.
ते अशक्य होतं ते आपण शक्य केलं.
हो
तर म्हणलं हे तर आपला आता कायदा आहे सुरक्षा रक्षक मंडळाचा, त्यामुळे तुम्ही घाबरायचं कारण नाही. त्याचं कारण असं, आपलं सुरक्षा रक्षक भोळा बावळा असतो, त्याला फक्त ड्युटी एके ड्युटी माहिती असतं.
हो
कायद्याबद्दल नॉलेज हे संघटनेला, प्रत्येक संघटने, मी म्हणत नाही आपली संघटना, प्रत्येक संघटनेकडे तसंच चांगलं नॉलेज असतं. त्यामुळे ते आपल्या संघटनेशी एकनिष्ठ राहिले. आज अडीच तीन वर्ष झाले सुखाने सगळे काम करतायत. महामंडळ तिकडे आम्ही एंट्रीज करून दिली नाही महामंडळाला. तर असं आपल्या कुठल्याही युनिटला घडत असेल तर त्या ठिकाणी आपण जर संपर्क साधला संघटनेशी तर त्यातनं योग्य तो मार्गदर्शन आणि योग्य तो मार्ग काढून आपण त्याच्यावर मात करून आपण कसं तिकडे अजून कित्येक वर्षे काम करू शकतो, संघटना संघटनेच्या माध्यमातून बोर्डाचे युनिट कसं टिकू शकतो, यासाठी आपण प्रामाणिकपणे काम करू तिकडे.
साहेब, पवई I I टीमध्ये सध्या सुरू आहे ते पवई I I टीचं सुद्धा आणि खूप मोठं युनिट आहे. ॲक्च्युली ते युनिट जर आपल्या हातातून गेलं तर आपल्यासारख्या किंवा म्हणजे आपल्यालाच वाईट वाटतंय आणि सर्वांनाच वाईट वाटतंय. सर्वजण विचारतायत मला की साहेब काय त्या pawai I I T युनिटचं झालं, काय झालं? कारण ज्यावेळेस व्हिडिओ बनवला तेव्हापासून मला सगळेजण विचारतात साहेब ते युनिट गेले की राहिलं, युनिट गेले की राहिलं. मग तिथले सुरक्षा रक्षक आणि बाकीच्या सर्वांना थोडंसं आपण मार्गदर्शन करावं.
I I T Powai हे फार मोठं मंडळाचं युनिट आहे आणि तिकडे सुमारे दोनशे तीस का दोनशे पन्नास गार्डच्या मध्ये काय गार्ड आहेत.
हं.
तर त्यांना कमी करण्यासंदर्भात, त्यांना तिकडून कमी करण्यासंदर्भात आपण हे केलं होतं, म्हणजे I I T पवईने मंडळाला पत्र दिलं की तिकडनं सुरक्षा रक्षक कमी करा. तर आता मॅनेजमेंटचं काय डिवाइड अँड रूलचा विषय चालू आहे तिकडे, की अर्ध्या लोकांना सांगायचं आम्ही तुम्हाला काढणार नाही, अशा काही गोष्टी होणार नाही आहेत. पण वास्तविक मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की दहा ऑक्टोबर ही I I T पवईच्या प्रत्येक सुरक्षा रक्षकाचा शेवटचा दिवस आहे.
म्हणजे त्यांनी तसं पत्र दिले मंडळाला, पत्र दिलं म्हणजे संपलं सर्व.
तसं पत्र दिलेलं आहे, संपला विषय. ते त्यांच्या जे मुख्य अधिकारी आहे त्यांनी सुरक्षा रक्षक मंडळाला पत्र दिलेलं आहे की I I T पवईमधले जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांचा दहा ऑक्टोबर हा शेवटचा दिवस आहे. आता तिकडे काय चाललं आहे आणि ते पत्र देखील मी काही सुरक्षा रक्षकांना पोच केलं आहे की बाबा हे तुमच्या शेवटचा दिवस आहे. तर सुरक्षा रक्षकांचा काय विषय आहे की मंडळ काय करते, मंडळ निश्चित कारवाई करते ना, मंडळाने पत्रव्यवहार केले, जे मंडळाचं काम आहे ते मंडळाने केलेलं आहे.
हं.
पण परत तुम्हाला सांगतो, जसं महालक्ष्मी मंदिराचे सुरक्षा रक्षक जेव्हा काढत होते, मंडळाने पत्र दिलं ट्रस्टला की तुम्ही काढू शकत नाही, मंडळाने मंडळाचं काम केलं होतं.
हं.
इथेही मंडळ आपलं काम चोखपणे करते, त्याबद्दल काहीच वाद नाही. पण आपली नोकरी वाचवणं हे आपलं कर्तव्य असतं. मंडळ कारवाई करते, पण तुम्हाला सांगतो दहा ऑक्टोबरला दोनशे पस्तीस सुरक्षा रक्षक जर तिकडनं बाहेर पडले तरी फार चुकीची बाब होणार आणि आपलं मंडळाचे युनिट कमी होणार आहे. आणि मॅनेजमेंटमधले काही लोकं डिवाइड अँड रूलचं काम करत आहेत की बाबा सुरक्षा रक्षक तुला काढणार नाही आहे, तुला काढणार नाही आहे, ह्याला काढणार.
हो.
काही सुरक्षा रक्षक येऊन मला भेटले, पण ते जी संख्या होती ज्याच्याने आपल्याला कोर्टातून निर्णय घ्यावा लागेल ती संख्या काय पुरेशी नव्हती.
हं. हं.
असं निर्णय सगळ्यांसाठी झाला पाहिजे आणि सगळ्यांची रोजीरोटी चालते. गार्ड लोकांना तिकडे आपल्या सुरक्षा रक्षकांना ड्युटीच्या व्यतिरिक्त प्रत्येकाला चांगले चांगलं ओव्हर टाईम आहे, ज्याची ज्याची कर्ज चालू असेल, काय चालू असेल, उद्या काय तुम्हाला नॉर्मल आठ तासावर यायला लागलं, उद्या तुम्हाला पगार तिकडे पंचवीस तीस हजार पगार पडत असेल, उद्या तुम्ही आठ तासावर आला तुम्हाला वीस हजार पगार, तर तुमचं बाकीचं सगळं तुम्ही जे महिना महिना नियोजन करताय, तुम्ही वर्षानुवर्ष नियोजन करताय, ते नियोजन तुम्ही कसं साध्य करणार? म्हणून माझी I I T पवईच्या सुरक्षा रक्षकांना विनंती आहे की अजूनही अंधारात राहू नका. दहा ऑक्टोबर हा तुमचा तिकडचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर आपल्याला धाव घेऊन चांगला निर्णय घेऊन तुम्हाला तिकडे कसं टिकवता येईल आणि तुमच्यामधले जी लोकं आहेत जे तिकडे युनिट खराब करायचं काम करतायत, मॅनेजमेंटने आम्हाला काही नावं सांगितली की युनिट खराब करायचं काम करतायत, त्यांना बाजूला करून बाकीच्यांना सगळ्यांना आपण कसं सेव्ह करता येईल तिकडे उच्च न्यायालयाच्या माध्यमातून किंवा आणि कशा माध्यमातून, यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. दोनशे पस्तीस लोकांचा आयुष्याचा प्रश्न आहे, त्यामुळे मी त्यात आवर्जून ताकद द्यायला तयार आहे, फक्त सगळ्यांनी साथ घालावी एवढी विनंती.
नक्कीच नक्कीच साहेब. साहेब, सुरक्षा रक्षकांना प्रश्न पडतो की बाईक थोडासा पगारवाढ झाली पाहिजे, मग आता किमान वेतन येते आपलं, तर किमान वेतनाविषयी थोडीशी माहिती.
किमान वेतनाबद्दल असा विषय आहे की किमान वेतनाचा जो विषय आहे तो शासन स्तरावर त्यांच्या बैठका चालू आहेत आणि लवकरात लवकर त्यातनं काहीतरी निर्णय लागेल अशी अपेक्षा आहे. पण ते तुम्हाला जास्त माहिती आहे, त्यामुळे तुम्ही त्याचं विश्लेषण एक दिवस पूर्ण एक सेपरेट व्हिडिओ करून जर तुम्ही केलात तर सुरक्षा रक्षकांना अधिक व्यवस्थित ती गोष्ट समजेल असं मला वाटतंय.
चालेल चालेल, नक्कीच साहेब. तुम्ही सांगताय की जशा बैठकी होतात मग बैठकीचं काय आहे ते थोडंसं माहिती घेऊ आणि त्याच्याविषयी आपण सेपरेटली माहिती घेऊ.
येस
तर मित्रांनो, तुम्हाला तर संपूर्णतः माहिती मिळालीच असेल.
येस.
जी माहिती आता अजिंक्य साहेबांनी दिलेली आहे तद्वत त्या माहितीचे आपण सर्वांनी गांभीर्याने, आणि हा व्हिडिओ मित्रांनो कसं असतं की पटकन आपण कमेंट्स करून मोकळं होतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. शेवटपर्यंत संपूर्णतः व्हिडिओ पाहिल्यानंतरच मग कमेंट्स करा की त्याच्यामध्ये, आणि ज्यांना कोणाला काही प्रॉब्लेम्स असतात किंवा काही गोष्टी तेवढ्यामध्ये नाही सांगता येत तर आपला पर्सनल व्हॉट्सअप क्रमांक तर सर्वांच्याकडे आहे, डिस्क्रिप्शनमध्ये आपण देतोच, तो नेहमीच आपल्या यूट्यूबमध्ये असतोच असतो. मेसेज करत चला मित्रांनो, तुमचं काय मेसेज असेल तर तो मेसेज करत चला की त्याच्यानंतर आपल्याला त्या मेसेजचं जर आपल्याला प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर नक्कीच, अन्यथा शोधून जसे अजिंक्य साहेब आहेत, लक्ष्मणराव भोसले साहेब आहेत, आणखीन आपले कामगार प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून ज्यांच्याकडून माहिती मला घेता येईल ती माहिती घेऊन मी तुमच्यापर्यंत ती पोहोचवत राहीन मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.